अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव तालुक्यातील चांदेकसारे शिवारातील दगडाच्या खाणीत साठलेल्या पाण्यात आईसोबत मेंढ्या धुण्यासाठी गेलेल्या सक्का भाऊ बहिणीचा पाण्यात पडून दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडल्याने सर्वत्र एकच हळहळ व्यक्त होत आहे. सार्थक गणपत बडे वय एकोणावीस व सुरेखा गणपत बडे वय अठरा अशा मयत झालेल्या सख्या भाऊ बहिणीचे नाव आहेत. मिळालेली प्राथमिक माहिती अशी आहे की कोपरगाव तालुक्यातील डाऊच खुर्द येथील रहिवासी सार्थक गणपत बडे व सुरेखा गणपत बडे हे सख्खे भाऊ बहीण आज शनिवार दिनांक पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी दोन वाजेच्या सुमारास कोपरगाव तालुक्यातील चांदेकसारे शिवारात असलेल्या दगडाच्या खाणीत साठलेल्या पाण्यात आईसोबत मेंढ्या धुण्यासाठी गेले होते. आई धुणे धुवत असताना भाऊ बहिणी मेंढ्या धुवत होते. सदर मेंढ्या धुत असताना खाणीतील पाण्यात भाऊ बहीण पडले. आईने सदर गोष्ट बघितल्यावर आरडाओरडा करत स्थानिक नागरिकांना बोलवले. मात्र तोपर्यंत हे दोघे भाऊ बहीण पाण्यात बुडून मयत झाले होते. सदर घटनेची माहिती मिळताच तालुका पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत स्थानिक नागरिकांच्या मदतीने त्या भाऊ बहिणीचे मृतदेह पाण्याबाहेर काढत पंचनामा केला असून अमित खोकले यांच्या रुग्णवाहिकेतून सदर मृतदेह ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदन करण्यासाठी आणण्यात आले असून पुढील तपास पोलीस करीत आहेत. Kopargaon Express News साठी सुनील ससाणे, कोपरगाव.